तुमच्या ग्रुपचं सरसे स्वागत. माझी ओळख करून देतो. माझं नाव मंगेश राजा उकीरकर. गेले 7 वर्ष मी गडावरती गाईड काम करत आहे बघा. आता पण पायथ्यापासून माथ्यावरती तुम्ही 2375 पायऱ्या चढून हा रायगड पूर्ण सर केला. परंतु रायगड म्हटला तर ही गडाची समोरची बाजू आहे, जी अवघ्या 4 मिनिटात रोपवे प्रकल्पाने गडावरती येतात. ही गडाची मागची बाजू बघा. रायगडाचा खरा इतिहास जाणून घ्यायचा म्हटला, रायगडाची एकदा तरी पायी वारी केली पाहिजे. जोपर्यंत डोक्यातल्या केसातला घाम हा पायाच्या नखापर्यंत जात नाही, तोपर्यंत रायगडाचा इतिहास हा पूर्णपणे समजला जात नाही बघा. रायगड पायाचा म्हटला 2 दिवस कमी पडतात, एवढा मोठा रायगडाचा परिसर आहे. पूर्णपणे 1200 एकरामध्ये वेढलेला हा रायगडाचा परिसर आहे. हा वरचा महत्वाचा 100 एकराचा परिसर आपण फिरतो बघा. परंतु रायगड म्हटला तर बेलात आणि बुलंद खाली 8-16 किलोमीटरची प्रदक्षिणा आहे, त्याच्यामध्ये आपले 8 तास निघून जातात आणि वरती फिरण्यासाठी एक दिवस, असे पूर्ण 2 दिवस हा रायगड फिरण्यासाठी लागतो बघा. हा फक्त पूर्वी एक डोंगर होता. डोंगर म्हटला रायरीचा डोंगर, प्रामुख्याने रायरी जावली खोऱ्यात मोडला जायचा. जावली खोरं म्हटलं तर प्रतापगडाच्या पायथ्यापासून उत्तरेस कोकण दिवा आहे, याच्या खाली जे भूभाग पाहायला भेटते त्याला जावली खोरं असं म्हटलं जातं. हे जावली खोरं म्हटलं तर चंद्रा मोऱ्यांच्या ताब्यात होतं. चंद्रा मोरे एक मराठी माणूस होता, परंतु आदिलशाकडे चाकरी करायचा बघा. चंद्रा मोरेनं महाराजांनी एक प्रेमाने पत्र पाठवलं की चंद्रा मोरे, आपण दोघे मराठी आहोत, दोघे मिळून एकत्र स्वराज्य निर्माण करू. परंतु चंद्रा मोरे उर्मिट व गर्विष्ठ बघा, तो महाराजांना उलट पत्र पाठवतो, तुम्ही कसले राजे, केव्हा झालात तुम्ही राजे, खरे राजे तर जावली खोऱ्याचे आम्हीच आहोत. याल जावली तर जाल गवली, उद्याच असेल आजच्या तुमच्यासाठी दारुगोळा तोफखाना सज्ज आहे. महाराजांनी 145 सरदार निवडले, जावलीच्या खोऱ्यात पाठवले. चंद्रराव मोऱ्यांचा धाकटा भाऊ हनुमंतराव मोरे हा प्रतापगडाच्या पायथ्याशी सूर्याजी काकडे यांच्या हस्ते मारला गेला. चंद्रा मोऱ्याला वाटलं आता आपलाही वध होईल. हा रायरीच्या पायथ्याशी 15 मे 1656ला शरण आला बघा. शरण आलेल्या व्यक्तीला महाराज मरण देत नव्हते. महाराजांनी रायरीला पाहिलं, रायरीला महाराजांना पाहिलं. रायरीला पाहताच महाराजांच्या तोंडून काय उद्गार वाक्य बाहेर पडले. उद्गार वाक्य असे की राजा खासा जावळी पाहता गडा बहुत चकोट, चौतर पहा गडाच्या कडे तासिल्याप्रमाणे गाव देडगाव उंच, पर्जन्य काली कड्यावरती गवतही नाही उगवत, धोंडा तासी एकच दौलत बादगड दशगुणी उंच ऐसे देखुनी महाराज संस्कृत झाले आणि बोलले, तख्तास जागा तो हातगड खरा करावा. तख्त म्हणजे राजधानी बघा. महाराजांची पहिली राजधानी पुण्यामध्ये राजगड, दुसरी राजधानी आज आपण पाहतो प्रत्यक्षात रायगड बघा. हा रायगड म्हटला त्या रायगडाची हाईट समुद्र सपाटीपासून 2851 फूट आहे. जिथे आपण गाडी पार्किंग करतो तिथून या गडाची हाईट 1375 फूट आपल्याला पाहण्यासाठी भेटते बघा. तिथे जो पहिलाच पॉईंट पाहतो, या तलावाला इतिहासामध्ये हत्ती तलाव असं म्हटलं जातं. पूर्वी महाराजांनी गडावरती 2 हत्ती आणलेले. कसे आणलेले तुमच्यापैकी कोणाला माहिती आहे का? लहान पिल्ले पालखीमध्ये बसून गडावरती आणली. लहानाचं मोठा करते तर मोठ्याचं लहान करता येत नाही बघा. गड बांधण्यासाठी 14 वर्ष लागली. हत्तींची वाढ ही 3 ते 4 वर्षामध्ये होती.
ज्यावेळी गडाचं बांधकाम चालू होतं त्यावेळीच महाराजांनी हत्तींची पिल्ले पालखीमध्ये बसवली, गडावरती आणली, त्यांचं पालन पोषण हे गडावरती केलं. आंघोळ करण्याची, पाणी पिण्याची ठिकाण इथे होती, म्हणून या तलावाला इतिहासामध्ये हत्ती तलाव असं म्हटलं जातं. मग एक कल्पना निर्माण करा, 14 वर्ष गड बांधण्यास लागली. 14 वर्षामध्ये गडावरती बांधलं काय असेल तर 350 इमारती, 11 तलाव, 84 पाण्याच्या टाक्या बांधल्या. मग 350 इमारतींना लागणारा दगड हा पायथ्यापासून माथ्यावरती आणणं शक्य होतं का? नव्हता. एक मोहीम राबवली, पाणी अडवा पाणी जिरवा. 11 तलाव, 84 पाण्याच्या टाक्या खोदल्या, ज्यातून दगड निघाला, बांधकामासाठी वापरला. एका दगडात दोन पक्षी, पाणी अडवा पाणी जिरवा, बांधकामास दगडही झाला बघा. उतरत्या भागाला आडवी भिंत बांधून याच्यामध्ये पाणी अडवलं, लागणारा ह्यातून निघालेला दगड हा बांधकामासाठी वापरला. म्हणून एक शेर म्हटला जातो, तांदूळ शिजला की भात म्हणतात, तांदूळ शिजला की भात म्हणतात, अंधार झाला की रात्र म्हणतात. या महाराष्ट्रामध्ये राहून जो कोणी छत्रपती शिवाजी महाराजांना विसरेल त्याला पूर्णपणे हिजड्याची जात म्हणतात, त्याला पूर्णपणे हिजड्याची जात म्हणतात. बोला छत्रपती शिवाजी महाराज की
जय.